अयोग्य आहे, पण एक जबाबदार खासदार म्हणून मी उत्तर देते माननीय भुजबळ साहेबांचा. आणि मी हे बोलताना पूर्ण बाईट दाखवा, हा माझी विनंती आहे सगळ्यांना की मी आदरणीय माननीय भुजबळ साहेबांचा सगळा मान ठेवून, जे माझ्या वडिलांच्या जागेवर आहेत, माझ्या वडिलांच्या वयाच्या गृहस्थाबद्दल खरं तर मी बोलणं योग्य नाही, पण एक खासदार म्हणून माझीही नैतिक जबाबदारी आहे की पार्लमेंटमध्ये आरक्षणाची मागणी किंवा निर्णय कुठे होतो? तो कॅबिनेटमध्ये होतो, असेंब्ली नाही तर पार्लमेंटमध्ये होतो. पार्लमेंटमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकांनी जेव्हा मला निवडून दिलंय, चार वेळा निवडून दिलंय, मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि समाजातल्या ज्या ज्या घटकांनी आरक्षणाची मागणी केली आहे, तुम्ही डेटा काढून बघा. मी फक्त प्रेस कॉन्फरन्सेसमध्ये बोलत नाही आरक्षणाबद्दल, मी ऑन रेकॉर्ड या देशातली सगळ्यात उच्च जी आहे जागा हक्क मागण्याची, ती या देशाचं पार्लमेंट आहे. त्या पार्लमेंटमध्ये, त्या संसद भवनमध्ये मी धनगर, मराठा, लिंगायत, मुस्लिम ज्या ज्या समाजांच्या मागण्या आहेत त्या मांडलेल्या आहेत. आणि एक वेळा नाही, अनेक वेळा, म्हणजे अनेक वेळा भाषणाला मी उठले की अनेक समोरच्या बाकावरचे लोक म्हणतात आता ही परत तोच मुद्दा मांडणार. हा परत परत मुद्दा मांडायचा नाही, त्या समाजांना न्याय नाही मिळाला. आणि जर कुणालाही माझ्या भाषणांचा डेटा हवा असेल तर तो डेटा मी पूर्णपणे तुम्हाला देऊ शकते की किती वेळा मी स्वतः मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम अनेक छोटे मोठे समाज आहेत ज्यांना काही वेगळ्या वेगळ्या मागण्या आहेत. ह्या महाराष्ट्रातून सगळ्यात जास्त आरक्षणवर भाषण करणारं कोण असेल तर त्या व्यक्तीचं नाव सुप्रिया सुळे. आणि मी हे डेटा ड्रिव्हन तुम्हाला सांगते आणि तो सगळा डेटा माझ्या मोबाईलमध्ये, माझ्या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर आहे. कुणालाही तो माही हवा असेल तर मी पारदर्शकपणे तुम्हाला मांडीन. आणि त्यातूनही कुणाला अजून काही ऑब्जेक्शन्स असतील तर तुम्ही म्हणाल ती जागा, तुम्ही म्हणाल ती वेळ, कोणाही व्यक्तीबद्दल मी कुठल्याही व्यक्तीला कधीही या विषयावर मी चर्चा करायला माझी पूर्ण तयारी.
परंतु एकूणच ओबीसी आरक्षणावर अ, अ, काय अ, आपल्या पक्षाचं म्हणणं आहे? कारण मराठा समाजाला आरक्षण मिळतं त्यावर तुम्ही बोलता असं म्हणतात, अ, पण ओबीसीबद्दल तुम्ही बोलत नाही असंही ते म्हणाले आजच्या.
आता भुजबळ साहेब असं का म्हणले मला माहिती नाही, कदाचित त्यांनी माझे व्हिडिओज पाहिले नसतील. आणि मी पार्लमेंटमध्ये बोलले, इथे तिथे नाही, मी नुसत्या प्रेस कॉन्फरन्सेसमध्ये बोललेले नाही, मी ऑन रेकॉर्ड पार्लमेंटमध्ये बोलले. आणि ह्या देशात सगळ्यात मोठे निर्णय जे होतात ते अजून तरी पार्लमेंटमध्येच होतात. त्याच्यामुळे त्या पार्लमेंटमध्ये मी आरक्षणाबद्दल सविस्तर बोललेले आहे आणि खूप विनम्रपणे, म्हणजे मी हे हात जोडून खूप विनम्रपणे म्हणते की ह्याच भुजबळ साहेबांनी तेव्हा शिवसेना सोडून राष्ट्रवादीत का आले हे त्यांचं स्पष्टीकरण तुमच्याच चॅनलवर त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे वेगळं मला काही बरे, ते माझ्यापेक्षा वयानी कर्तृत्वानी सगळ्यांनीच मोठे आहेत, त्याच्यामुळे मी फार काही बोलणार नाही. पण वास्तव काय आहे आणि ते डेटा ड्रिव्हन आहे आणि हा डेटा मी सगळा तुम्ही म्हणाल तिथे ज्याला पाहिजे त्याला देऊ शकतो.
दोन सप्टेंबरला हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण दिलं जाईल हा जो मुद्दा आलेला आहे, राज्य शासनानं जो जी आर काढलाय त्यानंतर सगळ्या समाजांचं असं म्हणणं आहे, वेगवेगळ्या समाजाचे लोक आंदोलन करतात, ओबीसी समाजाचं म्हणणं आहे की ते लागू करू नये, त्यामुळे आमच्या आरक्षणाला धक्का लागले. तिकडे बंजारा समाज म्हणताय की आम्हाला हैदराबाद गॅझेटनुसार एस टी मध्ये आरक्षण मिळालं पाहिजे. वंजारी समाजाचे लोक, मुंडे साहेब, धनंजय मुंडे यांनी असं वक्तव्य केलं आहे की बंजारा आणि वंजारी एकच आहे. कुठेतरी दोन तारखेच्या जी आर नंतर एक संपूर्ण समाजातल्या आरक्षणाचा मुद्दा हा ढवळून निघालेला आहे. काय नेमकं चाललंय हे?
ह्याचं उत्तर मी नाही तुम्हाला देऊ शकत. याचं उत्तर तुमच्यासारखी मीही एक महाराष्ट्राची लोकप्रतिनिधी आहे, पण त्याच्या आधी मीही एक नागरिक देखील. माझी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनम्रपणे, म्हणजे मी हात जोडून विनंती करते महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना की तुम्ही एक प्रेस कॉन्फरन्स घ्या, तुम्ही एक चांगलं प्रेझेंटेशन करा आणि महाराष्ट्राला समजावून सांगा की काय निर्णय घेतलाय तुम्ही, त्याचे इम्प्लिकेशन्स काय आहेत आणि कुणाला कसं मिळणार आहे, कुणाची काय मागणी आहे आणि कुणाला तुम्ही काय निर्णय प्रक्रियेमध्ये घेतलेत. कारण का त्यांनी मोठ्या जाहिराती केलेल्या आहेत. त्यांचं म्हणणं आहे सगळ्यांना जे पाहिजे ते सगळं दिलंय. मग एकीकडे जर सगळं तुम्ही दिलंय आणि लोक एवढे समाधानी आहेत तर मग ती जाहिरात एक तरफ आणि होणारी आंदोलन एक तरफ. काल तर तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं तीन ठिकाणी घोषणा दिल्या गेल्या, कुणाची गाडी अडवली गेली, कोणी आत्मदहन करून घेतलं. या सगळ्या गोष्टी अस्वस्थ करणाऱ्या नाही आहेत आणि याचं उत्तर राज्यकर्त्यांनी द्यावं लागेल, कारण का निर्णय त्यांनी घेतला, त्यामुळे त्यांनी आम्हाला समजून सांगितलं पाहिजे. कारण का तज्ज्ञ एक म्हणतायत, मीडियामधले लोक बोलतायत, प्रत्येक समाजाचा माणूस काहीतरी वेगळं म्हणतोय आणि ह्याचं उत्तर कोण देऊ शकतं? तर मायबाप सरकारच देऊ शकते. तर माननीय मुख्यमंत्र्यांनी एक प्रेझेंटेशन घ्यावं. माझी तर विनंती आहे, मी वारंवार तुम्हाला हे बोललेले की त्यांनी एक ऑल पार्टी मीटिंग पहिली बोलवावी, त्याच्यानंतर एक असेंब्लीचं सेशन बोलवावं, सविस्तर चर्चा करून आम्हाला राज्याला उत्तर द्यावं की काय नक्की केलंय. नाहीतर एवढं करायचं नसेलच त्यांना अगदीच, तर एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन तरी समजून सांगा, एक प्रेझेंटेशन करून.
ताई, लक्ष्मण हाके म्हणतात ते ओबीसी आरक्षण संपवायला घेतलंय, तर आमच्या हातात जर काट्या आता नाही आहेत तर कोयते असतील, असं देखील लक्ष्मण हाकेंनी सांगितलं.
ताई, सरळ सरळ मराठा समाजाची फसव.
याचं उत्तर तुम्हाला माननीय मुख्यमंत्र्यांनाच विचारावं लागेल, कारण का ह्या जे हे जे स्टेटमेंट्स येत आहेत ह्याची सगळ्याची उत्तरं माननीय मुख्यमंत्र्यांकडेच आहेत ना.
आम्ही काय करतो? आम्ही विरोधात आहोत. आम्ही लोकांच्या ज्या काही भावना आहेत त्या पोचवण्याची सरकार दरबारी नैतिक जबाबदारी विपक्षी आहे, विरोधी पक्षाची आहे. ते आम्ही सातत्याने करतोय. मी तर रोज बोलते या विषयांवर आणि मी गेले अनेक महिने, म्हणजे ओल्या दुष्काळाची बातमी काल तुम्ही मला तुमच्या एका चॅनलवर मी पाहिली. एक महिन्यापूर्वी मी माननीय अमितभाई शहांना दिल्लीला जाऊन भेट घेतली आहे. ते माझ्या ट्विटर अकाउंटवर ते पत्रही आहे, फोटोही आहे. मी अमितभाईंना विनंती केली की महाराष्ट्रात प्रचंड पाऊस पडलेला आहे, आता दोन गोष्टी करणं गरजेचं आहे. एक, सरसकट कर्जमाफी करणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि ओला दुष्काळ जाहीर करा. हे मी दीड ते दोन महिन्यापूर्वी अमितभाई शहांना दिल्लीला विनंती केली. हा पहिला मुद्दा. आणि म्हणजे जसा हा मुद्दा आहे तसाच आरक्षणाच्या बाबतीत सातत्याने मी विनंती करते आणि हे आंदोलन व्हायच्या आधी पण मी बोललेले. हे का मी ह्या टर्ममध्ये आरक्षणाबद्दल बोललेले नाही, मी मागच्या टर्ममध्येही बोललेले की धनगर समाजाची जी मागणी आहे, मराठा समाजाची जी मागणी आहे, लिंगायत समाजाची जी मागणी आहे, आता बंजारा समाजाच्या जे काही प्रश्न आता तुमच्या चॅनलवर दिसत आहेत, मुस्लिम समाजाचे, सगळ्या समाजांचे जे काही कॉम्प्रिहेन्सिव्ह बिल आणा. माझं भाषण काढून बघू शकता तुम्ही, मी तारीख वाईज किती वेळा ह्याच्यावर बोलले की एक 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 करू नका. एक मोठं देशात एवढी मोठा मॅन्डेट आहे या सरकारला, तिकडे तीन अडी पावणे दीडशे किती दोनशे चाळीस अडीचशे खासदार आणि इथे अडीचशे आमदार, एवढं मोठं मॅन्डेट तुमच्याकडे असताना आणि केंद्रामध्ये जर असा काहीतरी चांगलं आरक्षणाचं सोल्युशन काढलं, आम्ही सरकारच्या बाजूनी जसं जी एस टीला उतरलो आणि त्यांच्याबरोबर मतदान केलं, आम्ही आरक्षणासाठी करू त्यांच्याबरोबर, पण त्यांनी पीस बाय पीस आणून उपयोग नाही. मग कधी झारखंडसाठी आणलं आम्ही स्वागत केलं, कधी गोव्यासाठी आणलं आम्ही स्वागत केलं, कधी उत्तराखंडसाठी आणलं आम्ही स्वागतच केलं ना, आम्ही कधी विरोध केला? तर तुम्ही महाराष्ट्रासाठी आणि भारतासाठी एक कॉम्प्रिहेन्सिव्ह लेजिस्लेशन का नाही आणत? त्याच्यावर चर्चा करू, एक दिवस नाही चोवीस तास चर्चा करू आणि एक मोठा धोरणात्मक निर्णय, क्रांतिकारी निर्णय घेऊ द्या सरकारला. आम्ही पुरी ताकदीने सरकार बरोबर आहोत.
ताई
मनोज जरांगे यांना उपोषण सोडताना जी आर लागू केला अशा पद्धतीची सरकारकडून घोषणा करण्यात आली. प्रत्यक्ष मात्र आज जर आपण पाहिला, आज प्रमाणपत्र वाटपाला सुरुवात झाली. राज्यात केवळ पाच ते दहा प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेले आहेत. याचाच अर्थ मराठा समाजाची फसवणूक झाली असं वाटत नाही का? कारण नव्या जी आरचे नाही तर हे सगळे जुन्या प्रक्रियेमधले जे प्रमाणपत्र होतं त्यांचं वाटप करण्यात आलं.
खरं तर तुमच्या चॅनलवर विनोद पाटलांची एक केस आहे आणि तुम्ही आत्ता जे बोलताय ते ज्या दिवशी जी आर आला त्या दिवशीच विनोद पाटील हेच तुमच्याच चॅनलवर बोललेले आहेत संभाजीनगरमध्ये, आणि तेव्हाच कन्फ्युजन वाढायला लागलं की सरकार आणि माननीय मुख्यमंत्री एक म्हणतायत आणि विनोद पाटील दुसरं काहीतरी म्हणतायत, भुजबळ साहेब आणि काहीतरी. त्याच्यामुळे इतकं कन्फ्युजन झालेलं आहे की नक्की इम्प्लिमेंटेशन काय होणार, कसं होणार, जोपर्यंत मा- आणि माननीय मुख्यमंत्री आहेत या राज्याचे, माननीय मुख्यमंत्र्यांनीच सांगायचा अधिकार आहे की नक्की जी आर काय आहे, त्याचं इम्प्लिमेंटेशन कसं होईल आणि त्याचा फायदा किती लोकांना होईल.
ताई राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेतली, सॉफ्टवेअरचा वापर करत हजारो मतदार हे यादीतून हटवला आणि त्यासाठी जो मोबाईल नंबर वापरण्यात आला तो कर्नाटकाचा.
हो, मी ती सगळी प्रेस कॉन्फरन्स पाहिली राहुलजींची. एक तर एक गोष्ट आपण सगळ्यांनीच मान्य केली पाहिजे की हा सगळी जी माहिती ही डेटा ड्रिव्हन आहे. म्हणजे हे नेहमीप्रमाणे जे आमच्यावर जसे खोटे नाटे आरोप केले जातात ते आपले इलेक्शनमध्ये आरोप येतात आणि मग ते गायब होतात, आणि ज्यांच्यावरती इलेक्शनवर सिरियस होतं आणि ज्यांच्यावर ईडी सीबीआय वगैरे होते ते वॉशिंग मशीनचा एक ऑप्शन असतो. त्यामुळे हे दोन ऑप्शन्स या राज्यात आणि देशात आपण सगळ्यांनी गेले अकरा वर्षात पाहिले. ही एक बाजू. दुसरी बाजू अशी की हे नवीनच झालेलं आहे. आपण सगळ्यांनी जर कोल्हापूरमधून आदरणीय पवार साहेबांनी केलेलं जे स्टेटमेंट आहे हे तुमच्या सगळ्यांनी आज सकाळी दाखवलं, ह्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते. पण त्याच्यात पवार साहेबांनी दोन अतिशय महत्त्वाच्या गोष्टी बोललेल्या आहेत. एक ते म्हणलेले आहेत की ह्या सगळ्यामध्ये इलेक्शन कमिशननी ह्याच्यात इंटरव्हेन्शन केलं पाहिजे आणि लोकांमध्ये आत्मविश्वास वाढवला पाहिजे की हे प्रॉब्लेमॅटिक झालं असेल तर ते करेक्ट करा. त्यामुळे हा जो संशय सर्वसामान्य मायबाप जनतेच्या मनात आलेला आहे त्याला कुठेतरी इलेक्शन कमिशननी जबाबदारीने उत्तर दिलं पाहिजे, हा पहिला मुद्दा त्यांनी मांडला. आणि दुसरा, हे ते सातत्याने नाशिकलाही पवारसाहेब हेच म्हणले आणि कालही कोल्हापूरला आज सकाळी तुमच्या चॅनलवर मी त्यांची प्रेस पाहिली, ते त्यात पण तेच म्हणले की आज कुठेतरी महाराष्ट्रामध्ये अस्वस्थता आहे, आपण सगळ्यांनी एकत्र मिळून तो जो महाराष्ट्रात कटुता निर्माण होतीये ती कुठेतरी आपण सगळ्यांनी मिळून त्याच्यात मार्ग काढला पाहिजे. पहिल्या दिवसापासून आमची सहकार्याची भूमिका आहे. आमची सगळी भाषणं काढून बघा, मी सातत्याने माननीय मुख्यमंत्र्यांना गेले अनेक आठवडे विनंती करते की तुम्ही एक ऑल पार्टी मीटिंग बोलवा, तुम्ही असेंब्लीचं सेशन घ्या आणि नुसत्या आरक्षणावर तर घ्याच, पण त्याच्याबरोबर महाराष्ट्राच्या आर्थिक परिस्थितीवरही घ्या, कारण का तीही चिंताजनक आहे. म्हणजे एकीकडे शेतकरी प्रचंड अडचणीत आहे, ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे, सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे, त्याबरोबर आरक्षणात नक्की काय तुम्ही निर्णय घेतलेत याची माहिती तमाम महाराष्ट्रातल्या मायबाप जनतेला कळलीच पाहिजे. आणि तिसरी, महाराष्ट्रातली आर्थिक परिस्थिती ही अतिशय गंभीर आहे, हे मी म्हणत नाहीये, हे वर्तमानपत्रात आलेला सगळा डेटा आणि चॅनलचा सगळा डेटा म्हणतो. त्यामुळे तीही त्याच्यामुळे हे तीन खूप मोठी आव्हानं आज राज्याच्या समोर आहे.
पुणे पुण्याच्या सुरक्षेचा मुद्दा जो आहे तो सातत्यानं समोर येतोय. सर्वसामान्य माणूस रस्त्यानं चालला होता, बाजूला गाडी घे म्हटल्यानंतर एका व्यक्तीनं, म्हणजे एक टोळी आहे प्रामुख्याने पुण्यातली, त्यानं गोळीबार केला, तीन गोळ्या लागल्या होत्या, पोलीस देखील त्या ठिकाणी पोहोचू शकले नाहीत. शंभर मीटर अंतरावर पोलीस स्टेशन होतं. एकंदरीत पुणे शहर, पुणे जिल्ह्याच्या कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न सातत्यानं समोर येतो.
तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. मी विरोधक म्हणून उगाच टीका करत बसत नाही, पण माझ्या राज्याचं नाव अशा वेळेस खराब होतं. जेव्हा एखादी अशी घटना होते देशामध्ये बातमी जाते. आणि ही गोष्ट खरी आहे की लोक विश्वासाच्या नात्याने देशातून मुलं शिक्षणासाठी तुमच्या आणि माझ्या पुण्यात पाठवतात. शिक्षणाचं माहेर घर म्हणून पुण्याची ओळख आहे आणि आपल्या सगळ्यांवर झालेले संस्कार आहेत की वाघिणीचं दूध म्हणजे शिक्षण आहे. जे एकीकडे आपण छत्रपतींचं नाव घेतो, शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन हे सरकार चालवतात आणि एकीकडे न स्कॉलरशिपचे पैसे ते मुलांना देत आहेत, न सुरक्षितता पुण्यासारख्या शहरात. आणि हा डेटा माझा नाही, हा डेटा तुमचा आणि भारत सरकारचा आहे. भारत सरकारचा डेटा सांगतो की महाराष्ट्रात क्राईम वाढलेला आहे. हा माझा डेटा नाही आणि त्यांच्याच विचाराचं सरकार महाराष्ट्रात आणि दिल्लीत आहे. त्यामुळे त्यांचा स्वतःचा डेटा सांगतो की महाराष्ट्रात क्राईम वाढलेला आहे आणि पुणे जिल्ह्यात तो वाढलेला आहे. हा आरोप नाही आहे, हे डेटा ड्रिव्हन माहिती मी तुम्हाला देते. मराठी झालं का सगळं?
मराठी मराठी अ, ताई, अ, शहाडमध्ये सुद्धा जे आहे ते शिंदे आणि भाजपच्या गटामध्ये राडा पाहायला मिळालाय. निवडणुकीच्या तोंडावरती अ, म्हणजे महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये हा राडा पाहायला मिळतो, कसं बघताय?
एक तर मला तो स तो शब्दच ऑब्जेक्शनल आहे एकतर, म्हणजे मी तो शब्द वापरतच नाही एकतर. आणि माझी सगळ्या माध्यमांना विनंती आहे, म्हणजे हा एक थोडासा वेगळा विषय आहे की तुम्हीही शब्द जेव्हा चॅनल्सवर लावता ना तेव्हा थोडासा विचार करून लावा, अशी एक आई म्हणून माझी विनम्र विनंती आहे. माझी भाषा ही फक्त दूरदर्शन आणि Times of India, Maharashtra Times, Loksatta वाचून माझी सुधारली. आमच्यावर असे संस्कार झाले की वाचन करा म्हणजे भाषा चांगली येते. त्यामुळे माझी विनंती आहे की तुम्ही त्याला भांडण म्हणा, मतभेद म्हणा, माझी ही विनंती एक आई म्हणून आहे, लोकप्रतिनिधी म्हणून फक्त नाही. पण हे जे ज्या पद्धतीने ह्या महाराष्ट्रामध्ये ह्या सरकारमध्ये जे मतभेद बाहेर येत आहेत हे मी विरोधक म्हणून म्हणत नाही, पण महाराष्ट्राच्या संस्कृतीला न शोभणारे आहेत. घरं फोडली आमची, म्हणजे पक्षही फोडले, आमच्या केसेस आजही चाललेल्या आहेत. आमच्यावर अन्याय झालाय का? तो हो झालेला आहे, काय वादच नाही आहे. पण अशा परिस्थितीत ज्या टोकाची भूमिका घेऊन आमची घरं आणि पक्ष फोडले आणि आता त्यांचे ज्या पद्धतीने वाद होत आहेत ह्याच्यात नुकसान फक्त आणि फक्त सर्वसामान्य मायबाप जनता आणि महाराष्ट्राचं होतंय, आर्थिक, राजकीय आणि सामाजिक.
वर्षा निवासस्थानातील वर्षा निवासस्थानातील एक निविदा सध्या व्हायरल
अ, ताई.
सगळ्याच ठिकाणी महाविकास आघाडीमधून लढता येणार नाही, याचा अर्थ तुम्ही सगळे स्वतंत्र लढणार आहात.
तुम्हाला आठवत असेल की जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एक होते ना, आमचा आघाडी होती, तेव्हा सगळी इलेक्शन आम्ही एकत्र नाही लढायचो. त्यामुळे तेव्हा प्रत्येक जण, आणि हे कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे, प्रत्येक कार्यकर्त्याला इच्छा असते आपण लढावं, त्याच्यामुळे त्या त्या भागांमध्ये तिथलं स्थानिक नेतृत्व ठरेल की आघाडी करायची का नाही. आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी एक असताना तेव्हा आपण आम्ही किती वेळा वेगळे लढलेलोच आहोत ना. पुण्याला जिल्हा परिषद कधी आम्ही इतक्या वर्षात एकत्र लढलोय? वेगळेच लढलो.
एक टेंडरचं डॉक्युमेंट सध्या प्रचंड व्हायरल झाले, त्यामध्ये प्रामुख्यानं
वन ॲट अ टाइम.
टेंडरचं एक डॉक्युमेंट सध्या प्रचंड व्हायरल झाले, त्याच्यामध्ये वर्षा निवासस्थानामधल्या काही कामाचं कागद जो आहे तो समोर येतोय.
फर्निचर बद्दल.
बेडसाठी, डबल बेडसाठी वीस लाखांचा खर्च, तर किचन दुरुस्तीसाठी जवळपास एकोणीस पॉईंट म्हणजे वीस लाखांचा खर्च आहे. चाळीस लाखांपेक्षा सुद्धा जास्त खर्च त्या ठिकाणी त्या निविदेमध्ये देण्यात आल्याचं समोर येतो.
हेच चाळीस लाख रुपये जर आमच्या शेतकऱ्यांना दिले असते ना, तर कदाचित आमच्या शेतकऱ्यांनी एवढ्या आत्महत्या केल्या नसत्या. त्यांचे तर काही हजार रुपयाची देणी असतात. त्यांच्या ह्या दुर्दैव या सरकारचं की चाळीस लाख रुपयाचं रेनोव्हेशन ते करतात आणि हे तर छोटंच रेनोव्हेशन आहे. सगळ्यांची ऑफिसेसचं जर काढलं ना आणि घरांची रेनोव्हेशन, तर ते करोडो रुपयात असतं. हे खूप दुर्दैव आहे की मोदीजी काही वेगळं दिल्लीत सांगतात, पण महाराष्ट्रात त्याची अंमलबजावणी होत नाही. मोदीजी तिकडे सांगतात आम्हाला सगळ्यांना की साधे राहा, तुम्ही सगळं मेड इन इंडिया वापरा, ही या गोष्टी काय परमनंट नाही, आपण प्रधान सेवक आहोत. हे दुर्दैव आहे की मोदीजींच्या या गोष्टी महाराष्ट्र सरकारमध्ये कोणी लोक ऐकत नाहीत किंवा पालत पालत त्याचे करत नाही. खूप दुर्दैव आहे.
काही मोदींची पंचायत घोषणा झालेली आहे मराठा समाजाला ते स्वतः बांधतात आणि त्यांच्या तर लोकांना बऱ्याच लोकांना ती निवडून कधी येईल?
त्याचं उत्तर येणार आहे तीस तारखेला, विचारा. तीस तारखेला माझ्याच मतदारसंघात येणार आहे.
काही अ, संजय राऊतांनी काही दिवसांपूर्वी एक स्टेटमेंट दिलं होतं की राज ठाकरे जर महाविकास आघाडीत येत असतील तर पवार कुटुंबियांचा विरोध असेल. तर नेमकी आपली भूमिका काय? राज ठाकरे महाविकास आघाडीत आले तर पवार?
नाही, आम ते राऊत साहेबांची चर्चा कदाचित पवार साहेबांबरोबर झाली असेल. पण मला असं वाटतं आता कोण कुठल्या आघाडीत कसं जाईल, पहिले इलेक्शन तर लागू द्या. आधी दिवाळी वगैरे पर्यंत लागत होतं, आता पुढच्या वर्षी, आता पुढच्या वर्षी कधी, म्हणजे संक्रांतीनंतर का गुढीपाडव्यानंतर का पुढच्या रक्षाबंधन नंतर, हे म्हणजे मला आश्चर्य वाटते. मी आता तर उमेदच सोडून दिली की कदाचित एक वेळ आमची लोकसभा विधानसभा लागेल, पण या बाकीचे इलेक्शन्स लागतील का नाही अशी काळजी आणि भीती मला वाटायला लागली. आणि दुर्दैव याचं एवढंच आहे की सत्तेचं विकेंद्रीकरण, या देशात पंचायत राज आणि कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचं जे स्वप्न होतं की सत्ता केंद्रित राहता कामा नये, त्याचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे. आणि हे सरकार बरोबर त्याच्या विरोधात निर्णय घेत आहे. सत्ता केंद्रितच राहते. जो माणूस रोज तुमच्या सुखदुःखात असतो, तुमचा नगरसेवक असेल, तुमचा पंचायत समिती मेंबर असेल, तुमचा जिल्हा परिषद मेंबर असेल, या सगळ्यांचं इलेक्शन गेले किती तीन चार वर्ष झाली आता. खूप दुर्दैव आहे की सत्ता सगळी केंद्रित व्हायला लागली आहे महाराष्ट्रामध्ये, तर विकेंद्रीकरण होणं बंद झालं.
सरकारच्या मागणीवर
ताई ताई.
मुंबईचा महापौर मुंबई.
एकशे अठ्ठावन्न वाईन शॉपना परवानगी दिली होती राज्य सरकारनं. आता निवडणुका तोंडावर आहेत, त्या सगळ्या दुकानांना आता स्थगिती देण्याचा निर्णय सरकारने घेतला.
मी त्याचं मनापासून स्वागत करते आणि मी परत अतिशय विनम्रपणे हात जोडून महाराष्ट्र सरकारला विनंती करते आणि एक्साईज डिपार्टमेंटला विनंती करते की जिथे जिथे शाळा आहेत तिथली दारूची दुकानं कृपा करून बंद करा. बारामती लोकसभा मतदारसंघात हिंजवडीला शाळेच्या समोर दारूचं दुकान होतं, ते कलेक्टरांचे मी जाहीर आभार मानते पुण्याच्या, की आम्ही मागणी केली, पालकांनी मागणी केल्यावर त्यांनी ते बंद केलं. अशी अनेक उदाहरणं संपूर्ण राज्यामध्ये आहेत. तिथे एक्साईज डिपार्टमेंटनी शाळा कॉलेजेसच्या समोर, आणि नियम हा मी नाही केलेला, सुप्रीम कोर्टाने आणि पार्लमेंट आणि असेंब्लीनी केलेला निर्णय, त्याचं जरी पालन केलं तर खूप झालं.
ताई, नवी मुंबईमध्ये अनधिकृत इमारती आहे, मुंबई महापालिका त्यावर कारवाई करणार होती, मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्थगिती आणली आणि त्यानंतर आता हायकोर्टाने विचारणा केली आहे की मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कोणता अधिकार आहे?
मला असं वाटतं कोर्टाच्या बाबतीत आपण सगळ्यांनी जबाबदारीने बोलावं. कोर्टाची जे काही नियम कायदे असतात त्याच्याबद्दल कोर्टाचा एक वेगळा मान सन्मान असतो आणि कोर्टाने जर काही कॉमेंट्स केले असतील तर त्याच्यावर मी बोलणं योग्य आहे.
नाही, हिंदी नाही ताई, नाही नाही महायुती महायुती मुंबईचा महापौर जो आहे तो महायुतीतच असेल, कोणी आमच्या सोबत येऊ की न येऊ असं देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या एका कार्यक्रमामध्ये म्हटलं होतं.
मराठी झालं का सगळं?
भाजपचा तो कार्यक्रम होता त्यांचा.
अहो, ही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. मी जेव्हा पेपरला बसते परीक्षेला तर मी मेरिटमध्ये येऊन पहिलीच येते ना. प्रत्येकाला आपल्याला वाटतं तुम्ही पेपर आठवत नाही का कॉलेजचे दिवस, मग घरी आल्यावर आई विचारी पेपर कसा गेला तर बेस्ट, किती मार्क पडणार, फुल, मी तर बेस्ट सोडवलाय, शंभर पैकी शंभरच मिळायला पाहिजे, एवढं इतना तो हक बनता है.
पण मराठी महापौरवरून आता जे आहे ते मनसेचं आणि भाजपचं एकूण जुंपलंय. मराठी महापौर होईल असं वाटतं का तुम्हाला?
मी तुम्हाला खरं सांगू, मी असा विचारच करत नाही.
राष्ट्रवादी
मी म्हणते की जो कोणी महापौर व्हावे त्यांनी तुमचा आणि माझं आयुष्य सुधरावं एवढीच आमची माफक अपेक्षा आहे. त्याच्यामुळे आमचाच होईल आणि ह्याचाच होईल आणि हा आला, आम्ही तसं राजकारण करत नाही. आम्ही सगळ्यांना एकत्र घेऊन जायचं राजकारण करतो आणि समाजकारण करतो.
ताई, लाडक्या बहिणीमधून जे आहे लाडकी बहीण योजनेमधून आणखीन काही बहिणींना वगळण्यात आलेलं आहे.
शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन हे सरकार चालवतात आणि एकीकडे न स्कॉलरशिपचे पैसे ते मुलांना देत आहेत न सुरक्षितता पुण्यासारख्या.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतात की ही योजना बंद होणार नाही, मात्र दिवसागणिक यातली संख्या जी आहे ती कमी होत चालली.
नाही, पंचवीस लाख महिला कमी झाल्या ही स्टोरी तर तुम्ही सगळ्यांनी तुम वर्तमानपत्रात आणि चॅनल्सवर आली आणि महाराष्ट्र सरकारचं ऑफिशियल स्टेटमेंटही आलेलं आहे की पंचवीस लाख महिला त्यांनी कमी केलेल्या आहेत पहिल्या टप्प्यामध्ये. आता अजून किती, आता त्याच्यात पुरुष कसे आले, म्हणजे काय नक्की नियम कायदे या सरकारने आधी लावले, मग आता का बदलले, मग आधी कसं काय त्यांना घेतलं, मग आता का कमी केलं, खूप कॉम्प्लिकेटेड विषय आहे. आणि महाराष्ट्र सरकारचे तुम्हाला आठवत असेल की मी तेव्हाही स्टेटमेंट केलं होतं की चार हजार आठशे कोटी रुपयाचा घोटाळा तो आहे ना, आणि ते सॉफ्टवेअर कोणी डेव्हलप केलं? तुम्ही जर कॉलेजला गेला पॉईंट वन पर्सेंट तुमचे मार्क नसतील तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होतो. शेतकऱ्यांनी जर काही फॉर्म भरला आणि त्याला इन्शुरन्स मिळणार असेल तर एका मिनिटात तो फॉर्म रिजेक्ट. मग शेतकऱ्याला एक न्याय, लाडक्या बहिणींना एक न्याय आणि ह्यांच्या घोटाळ्यांना वेगळे न्याय, असं कसं राज्य चालतं?
ताई, जिस तरह से आज भी राहुल गांधी ने वोट चोरी को लेकर प्रेस कॉन्फ्रेंस की है और उन्होंने आज भी कई सारे डेटा जो है सामने रखे हैं, इन तमाम बार बार आरोप जिस तरह से वो लगा रहे हैं, किसी ना किसी तरीके से क्या इलेक्शन कमीशन की क्रेडिबिलिटी भी जो है सवालों के घेरे में?
हाँ, बिल्कुल ही है, डेटा ड्रिवन ही है ना. आपके सवाल में ही मेरा जवाब है और ये पूरा डेटा ड्रिवन आ, आ रहा है. तो मेरे ख्याल से इसकी जांच होनी चाहिए. और ये बहुत दुख की बात है कि जिस भा आ, हमारे सबके प्यारे भारत रत्न डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने जो संविधान दिया था और जो अधिकार इलेक्शन कमीशन को दिए थे वो कहाँ गए. और ये बहुत सारे सवाल आज हमारे सामने खड़े रह रहे कि ये वोट चोरी का जो आरोप सब जगह से हो रहा है और वो डेटा ही दिखा रहा है ना, नंबर्स don't lie. अगर डेटा कह रहा है ये हुआ है तो हुआ है ना, ये कोई एक झूठ मूठ के आरोप तो है नहीं. तो बहुत चिंता की बात है देश के लिए और हमारे जैसे सशक्त लोकतंत्र के लिए तो बहुत बहुत दुख की और चिंता की बात.
ताई, आपके भी कई सारे सांसद हो या कई सारे विधायक हो, वो लगातार कह रहे हैं कि उनके भी कॉन्स्टिट्यूएंसी में इस तरह की वोट चोरी हुई है.
ताई ताई जिस तरीके से आप
अरे मैं तो कह रही हूँ कि मेरे निर्वाचन क्षेत्र से ही आप शुरू करिए. अमोल दादा और मैं, हम हम दोनों जीत के आए शिरूर और बारामती से. हमारी तो विनती है, हम जीते तो भी हमारे से इंक्वायरी शुरू करो, क्योंकि इस देश में कॉपी करके पास होना नहीं है हमें, हमको मेरिट में पढ़ाई करके मेहनत करके पास होना है, हम कॉपी करने वाले नहीं है. तो जरूर मैं तो कह रही हूँ हम सबकी करें, हम विपक्ष में है तो क्या हुआ और चुन के आए तो क्या हुआ, ऐसा नहीं है कि जब हारेंगे तभी कहेंगे इंक्वायरी करो. और अमोल दादा और मैंने बहुत बार कहा है कि भैया हमसे ही शुरुआत करिए आप.
ताई सत्ता पक्ष के नेताओं का ये भी कहना है कि जब लोकसभा के चुनाव हुए थे तब विपक्ष ने इतने सवाल नहीं खड़े किए थे क्योंकि उनके सांसद चुनकर आए थे, लेकिन जब विधानसभा के चुनाव हुए और जब वो हारते हैं तब वो कहीं ना कहीं सवाल खड़े कर रहे हैं. खुद उनकी पार्टी के जो नेता हैं वो पार्टी छोड़कर जा रहे हैं और इसी को छुपाने के लिए वो ऐसे सवाल कर रहे हैं. वोटों को लेकर खासकर वो बार बार टारगेट कर रहे हैं.
अरे वो वोट के लिए नहीं छोड़ के जा रही है, आप सब सबको पता है ये आइस का प्रॉब्लम है. आइस से बहुत दिन के बाद बोल रही हूँ मैं, ICE is income tax, C B I और ई डी, और ये आपके चैनल ने भी दिखाया, तो ऐसा कोई नई बात मैं नहीं कह रही हूँ. सबको पता है कि आइस का कितना बड़ा प्रॉब्लम है इस देश में. अभी थोड़ा सा स्लो हुआ है, नहीं पहले तो बहुत ही अग्रेसिवली आइस चल रहा था. तो आइस के काफी वॉशिंग मशीन के तो आपको पता है उनके पास ही, हमारे पास वॉशिंग मशीन, हम थोड़े सिद्धांत वाले लोग हैं, हमारे यहाँ वॉशिंग मशीन नहीं है, क्योंकि हम सिद्धांतों पे और देश के लिए, अगर किसी ने देश के लिए कुछ गलत किया होगा तो हम उसको माफ नहीं करेंगे. फिर वॉशिंग मशीन नहीं और क्या सत्ता नहीं, सत्ता गई तो भी बेहतर, लेकिन देश से गद्दारी नहीं करेंगे आप. और आप जो कह रही है कि वो सब जो भी आरोप प्रत्यारोप है उनका तो हक बनता है ना उनको, लेकिन डेटा तो झूठ नहीं बोलता, नंबर्स don't lie.
ताई, मीनाताई के पुतले पे जिस तरह से कलर फेंका गया और कल आ, काफी हंगामा हुआ, क्या कहना चाहते हैं? एक, एक को आरोपी को अरेस्ट भी किया है.
ये बहुत ये बहुत दुख की बात है, ऐसी चीजें होनी नहीं, कोई भी हो उस पर ऐसे हल्ला नहीं होना चाहिए, उसका ये बहुत गलत बात हुई है और ऐसी चीजें ना हो इसके लिए हम सबने खबरदारी लेनी चाहिए. और मेरी विनती है कि इन सारे जो हमारे प्यारे लोग सब जो है, जिन जिनके पुतले बनाए, वहाँ सी सी टी वी कैमरा ही रखना चाहिए, तो ये पूरा मॉनिटर होए।
और ताई बी एम सी चुनाव में क्या सारे विपक्ष एक साथ रहेंगे या अलग अलग लड़ेंगे? मनसे भी अब शिवसेना यू बी टी के साथ में आ गई है, क्या तस्वीर होगा?
एक तो पहले इलेक्शन तो ले, पहले इलेक्शन तो हो, इलेक्शन हो तो बात करेंगे ना. इलेक्शन का ना आता है ना पता है.
मैम, महाराष्ट्र में अगर बात करें तो खेती किसानी एक ऐसा विषय है जिसको लेकर के सरकारें या नेता जो है वो बहुत कम बात करते हैं.
इसके बारे में
किसानों को लेकर के सरकार सरकार सरकारें या ने हाँ कम बात करते हैं.
किसानों के लेके कम बात करते हैं, सरकार कम बात करती है.
इन सबके बीच महाराष्ट्र में जो सुसाइड का आंकड़ा है वो बढ़ते जा रहा है और इस बार जो खबर आई है वो संभाजी नगर से है, जहां पर एक किसान ने सरकारी प्रेशर के वजह से, सरकारी बाबुओं के प्रेशर के वजह से जो है वो सुसाइड कर दिया है. इन सारी घटनाओं को कैसे देखती हैं आप? क्या सरकार राज्य के किसानों के प्रति असंवेदनशील हो गई है?
हाँ बिल्कुल, ये सरकार असंवेदनशील है ही. तो न किसानों के बारे में है, बच्चों के बारे में है, शिक्षा के बारे में है, आरोग्य सेवा के बारे में है. आपने देखा जल जीवन मिशन का भी इश्यू के लिए असंवेदनशील है और हमारे टीचर्स ने भी सुसाइड किया है उसी मराठवाड़ा से जिसका आप उल्लेख कर रहे हैं आज. तो मेरे ख्याल से ये सरकार सिर्फ घर तोड़ो, पार्टी तोड़ो और कुछ भी करके सत्ता में आए और बड़े बड़े कॉन्ट्रैक्ट प्रोजेक्ट्स ही करे, इतना ही काम ये सरकार करती है. ये बहुत दुख की बात है कि बड़ा असंवेदनशील ये महाराष्ट्र की सरकार है. और इन्होंने ही कहा था कि किसानों का ऋण माफ करेंगे जब सत्ता में आएंगे. सत्ता में आके एक साल होने आया, कौन सा ऋण इन्होंने माफ किया है कि किसी किस, कौन से किसान को न्याय दिया? और इन्हीं इसी कैबिनेट के एक मंत्री है मकरंद आबा पाटिल, उनका ही स्टेटमेंट है असेंबली में कि जनवरी से अभी तक हर तीन घंटे महाराष्ट्र में हर तीन घंटे एक किसान आत्महत्या करता है. ये बहुत दुख की बात है और इसीलिए हम बड़ी विनम्रता से, आप नासिक शायद नहीं देखी हमारी स्टोरी, नासिक में सबसे बड़ा आंदोलन हमने खड़ा किया है. ये राजनीति की बात नहीं है, इंसानियत की बात है. जो आप और मेरे अनाज बोता है, इतनी मेहनत करता है, उसके लिए न्याय देना ये हम सब की जिम्मेदारी है. और जिस तरह से ना किसानों को भाव मिल रहा है, ना दूध का हो रहा है, ना प्याज का, आप देख रहे हैं क्या हो रहा है. तो इसमें पूरा जो किसान है वो बहुत बहुत ऐसे जगह पे आज खड़ा है, इसीलिए वो शायद इस तरह से जो आत्महत्या हो रही है, जो बढ़ रही है, उसका एक ही हल है कि इनकी पूरी उनका ऋण माफ किया जाए और नए तरीके से उनको ऋण दिया जाए.
Ma'am, same question in English. Uh, has the government gone insensitive when we talk about
I'll, say, I'll, I'll give the reply. This government is absolutely insensitive. It has completely failed in several policies, including